जर तुम्ही ही Short Heart Touching Story with Moral कथा शोधत असाल, तर तुम्हाला अधिक शोधण्याची गरज नाही. ही कथा शॉर्ट आहे आणि एक मोरल देखील आहे. ही एका बेईमान माणसाची कहाणी आहे, जो इतरांचे हक्क हिसकावून खूप बेईमानपणाने पैसे कमवत असे. एके दिवशी त्याने एका गरीब माणसाचा पॉकेट चोरले आणि नंतर त्याच्या घरी परत गेला. असे म्हटले जाते की गरीब माणसाच्या शापाचा खूप मोठा परिणाम होतो. पाकिट चोरल्यानंतर तो घरी गेला. घरी गेल्यावर तो पैसे काढून एका हॉटेलमध्ये जेवायला गेला. आता त्याने हॉटेलमध्ये जेवण केले आणि नंतर घरी आला. 2 दिवसांनी त्या माणसाच्या शापाचा परिणाम दिसू लागला. 2 दिवसांनी त्या माणसाच्या पोटात दुखू लागले. त्या माणसाला वाटले की ही फक्त एक वेदना आहे, जी काही काळानंतर स्वतःहून निघून जाईल. पण घडले उलट, वेदना आणखी वाढली. मग तो जवळच्या रुग्णालयात गेला आणि डॉक्टरांना भेटला आणि मग त्याने डॉक्टरांना सर्व काही सांगितले की माझ्या पोटात दुखत आहे आणि हे गेल्या 3-4 दिवसांपासून घडत आहे. तपासणी केल्यानंतर डॉक्टरांनी त्याला सांगितले की ही सामान्य वेदना नाही, यासाठी तुम्हाला एक्सरे काढावा लागेल, तुम्ही जाऊन एक्सरे काढा. मग तो माणूस त्याचा एक्सरे रिपोर्ट घेण्यासाठी गेला. जेव्हा त्याने एक्सरे रिपोर्ट आणला आणि डॉक्टरांना एक्सरे रिपोर्ट दाखवला, तर सर्व डॉक्टरांना धक्काच बसला. त्यांनी पाहिले की त्या माणसाच्या पोटात एक जिवंत झुरळ अडकले आहे. जेव्हा ही गोष्ट त्या माणसाला सांगितली गेली, तेव्हा तो खूप अस्वस्थ झाला. त्याने डॉक्टरांना विचारले की आता मी काय करावे आणि त्यावर उपचार कसे होतील. डॉक्टर म्हणाले की ऑपरेशन करावे लागेल आणि हे ऑपरेशन इथे करता येणार नाही, तुम्हाला अमेरिकेतील मोठ्या रुग्णालयात जावे लागेल. तिथले चांगले आणि मोठे डॉक्टर हे ऑपरेशन करतील आणि या आजारावर उपचार करतील. तुमच्या पोटात जिवंत अडकलेला झुरळ बाहेर काढावे लागेल. मग तो माणूस अमेरिकेला जातो आणि तिथल्या एका मोठ्या रुग्णालयात जातो आणि डॉक्टरांना त्याचा एक्सरे रिपोर्ट दाखवतो, जे त्याने तिथे आणले होते. त्याचा रिपोर्ट पाहिल्यानंतर डॉक्टर म्हणतात की जर ऑपरेशन मोठे असेल तर खूप खर्च येईल, हे ऐकून तो माणूस खोल विचारात पडतो आणि नंतर त्याच्या घरी जातो. काही दिवसांनी तो संपूर्ण ऑपरेशनसाठी पैसे गोळा करतो. मग तो रुग्णालयात येतो तेव्हा तो ऑपरेशनसाठी सर्व पैसे जमा करतो. मग त्या माणसाला ऑपरेशनसाठी ऑपरेशन रूममध्ये नेले जाते आणि ऑपरेशन सुरू होते. ऑपरेशनच्या मध्यभागी डॉक्टरांना धक्का बसला, कारण डॉक्टरांना एक्सरेमध्ये दिसलेला जिवंत झुरळ पोटात किंवा आतड्यांमध्ये कुठेही आढळला नाही. ऑपरेशन संपल्यानंतर जेव्हा त्या माणसाला हे कळते तेव्हा तो आणखी अस्वस्थ होतो, कारण एक्सरे मध्ये तर झुरळ होते आणि आता नाही. मग डॉक्टर त्या माणसाला जाऊन नवीन एक्सरे रिपोर्ट आणायला सांगतात. मग जेव्हा तो जातो आणि एक नवीन एक्सरे रिपोर्ट घेऊन येतो आणि त्या एक्सरे रिपोर्टमध्ये पण झुरळ नसते आणि डॉक्टरांनाही ऑपरेशन दरम्यान झुरळ आढळत नाही. आणि ही ओळ जी मी तुम्हाला सांगणार आहे ती ओळ ऐकून तुम्ही कदाचित हसायला लागाल. नंतर सर्व डॉक्टरांना आणि त्या बेईमान माणसाला कळते की हे जिवंत झुरळ त्याच्या पोटात नव्हते, तर एक्सरे मशीनमध्ये अडकले होते, जे त्याने आधी एक्सरे द्वारे काढले होते. तुम्हाला ही गोष्ट थोडी मजेदार वाटेल आणि कदाचित तुम्हाला हसूही येईल, पण यामुळे आपल्याला एक खूप महत्त्वाचा धडा मिळतो. आपण बेईमानपणाने कमावलेला पैसा जो आपण एखाद्याचा हक्क हिसकावून घेतो आणि या हडपलेल्या पैशाने खर्च करतो, तो नेहमीच वाया जातो. तुमच्या आजूबाजूला कोणी कितीही बेईमानपणे पैसे कमवले तरी ते पैसे कधीही कोणत्याही चांगल्या कामासाठी वापरले जाणार नाही, तर ते नेहमीच निरुपयोगी गोष्टींसाठी वापरले जातील. हे तुम्ही पाहिले असेलच. इथे तुम्ही एखाद्याचा 1 रुपयांचा हक्क हिसकावून घ्याल, तिथे तुम्हाला 10 रुपये द्यावे लागतील. इथे तुम्ही एखाद्याचा 10 रुपयांचा हक्क हिसकावून घ्याल आणि तिथे तुम्हाला 100 रुपये द्यावे लागतील. म्हणून आयुष्यात आपण कधीही बेईमानपणे पैसे कमवू नयेत, एखाद्याचा हक्क हिसकावून पैसे कमवू नयेत, कारण आपल्याला येथे थोडेसे मिळू शकते, पण तिथे खूप पैसे द्यावे लागतील. मला आशा आहे की तुम्हाला ही हृदयस्पर्शी कथा आणि नैतिकता आवडली असेल. आणि या कथेतून तुम्ही काय शिकलात ते कमेंट करून मला सांगा. नमो बुद्धाय.